नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. मागच्या आठवड्यात घडलेले दोन प्रसंग मला आवर्जून या ठिकाणी सांगावेसे वाटतात, तुमच्याशी शेअर करावेसे वाटतात. मी नेहमीच म्हणत असते की स्त्रियांनी स्त्रियांना सपोर्ट केलं पाहिजे, त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. आणि असंही मी नेहमी तुमच्यासमोर म्हणत असते किंवा आपण असं बघत असतो की स्त्रियाच स्त्रियांचे शत्रू असतात किंवा स्त्रियाच स्त्रियांचे पाय ओढत असतात. पण कुठंतरी मला असं वाटलं की बदल घडत आहे, चांगला बदल घडत आहे आणि असे दोन प्रसंग मी बघितले आणि ते मला शेअर करावेसे वाटत आहे. मी एका वास्तुशांतीला गेले होते आणि ते जे घर बांधलं होतं ते त्या घरातला कर्ता पुरुष अचानक गेला, एक्सपायर झाला आणि त्याच्यानंतर आपल्या मुलांना वाढवून त्या घरच्या स्त्रीनं ते घर पूर्ण केलं, बांधलं आणि त्या घराची वास्तुशांत होती. मुलं लहान आणि त्या घराचं जे पूर्ण क्रेडिट होतं ते त्या स्त्रीचंच होतं. वास्तुशांत होती, आम्ही सर्वजण वास्तुशांतीला गेलो होतो. त्या ठिकाणी अर्थातच ती पूजेला बसली नव्हती. खरं तर हाही बदल आता हळूहळू घडायलाच हवा. आपण म्हणतो की पूजेला नवरा बायकोनी बसायचं, पण बऱ्याच ठिकाणी समजा बायको मेलेली असेल सत्यनारायण पूजेला वगैरे, तर पुरुष धोतरला कनवटीला सुपारी बांधून पूजेला बसू शकतो. म्हणजे कनवटीला सुपारी बांधणं असा याचा अर्थ असा होतो की त्याच्या शेजारी बायको आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे समजा बायको मेली असेल तरीसुद्धा त्या पुरुषाला पूजा घालण्याचा अधिकार आहे, हक्क आहे. मग मला असं वाटलं की स्त्रीला का हक्क नाही तो? समजा पुरुषाला जर का धोत्राला कनवटीला सुपारी बांधून पूजेचा अधिकार मिळत असेल तर स्त्रीलासुद्धा तिच्या शेजारच्या पाटावरती नारळ ठेवावा नवरा मेला असेल तर, आणि पूजेचा हक्क द्यावा आणि तो दिला पाहिजे आणि हा बदल हळूहळू घडला पाहिजे.
जर का ते घर पूर्ण बांधलं असेल, म्हणजे पूर्ण आर्थिक जबाबदारी त्या स्त्रीनं घेतली असेल, तर त्या घराच्या पूजेचा अधिकारसुद्धा त्या स्त्रीलाच मिळायला हवा. हा बदल घडलाच पाहिजे, घडलाच पाहिजे. मग तुम्ही म्हणाल, मॅडम तुम्ही असे सारखे बदल करायला लागला, लोकांना सांगायला लागला तर संस्कृती कोण जपणार, संस्कृती कोण जपणार, संस्कृती कोण जपणार, असं तुम्ही म्हणाल कदाचित. जेव्हा स्त्री स्वतःच्या पायावर उभी राहते धैर्याने, खंबीरपणे, तर तिच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. जेव्हा आपण तिला असे छोटे छोटे अधिकार देऊ, हक्क देऊ, आनंद देऊ, त्यावेळेला आयुष्यामध्ये पुन्हा धीराने खंबीरपणे उभारण्यासाठी तिला धाडस मिळेल, ताकद मिळेल, ऊर्जा मिळेल, शक्ती मिळेल. आणि हा बदल घडलाच पाहिजे. याला उगीचच तुम्ही कुठले तरी विचार मनामध्ये आणून हे असं होता कामा नये किंवा हे असं झालं तर मग आपली संस्कृती कशी जपली जाईल वगैरे असे विचार तुम्ही मनात आणू नका. कारण आयुष्यामध्ये या स्त्रीला पुढं जायचं असेल जिचा नवरा वारलेला आहे, तर आपण तिला प्रेम, सन्मान, धाडस, धैर्य हे सर्व देणं आवश्यक आहे. तिच्या पाठीशी उभं राहणं आवश्यक आहे. तिला असं जाणवून देता कामा नये की तिचा हाफ जो आहे किंवा अर्धांग जे आहे ते नाही आहे तिच्याजवळ, हे तिला जाणवून देता कामा नये. तर पूजेच्या ठिकाणीसुद्धा तिला अधिकार मिळाला पाहिजे. पुरुष जर का सुपारी कनवटीला लावू शकत असेल तर स्त्रीनंसुद्धा शेजारच्या पाटावर नारळ ठेवायला काय हरकत आहे. हा मी आज तुमच्यासमोर विचार ठेवतीये आणि हा पुढच्या काही दिवसातच कुठे ना कुठेतरी बदल घडलेला दिसलाच पाहिजे आणि दिसणारच याची मला खात्री आहे. बऱ्याच ठिकाणी लग्नामध्ये, मी एका लग्नामध्ये बघितलं, त्या माझी मैत्रीण होती, तिचे मिस्टर वारले, पण लग्नातले सर्व विधी तिनं स्वतः केले, तिनं स्वतः केले. आणि मला आज कौतुक वाटतं की हे काही वर्षांपूर्वी मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. म्हणजे अगदी हातात हिरव्या बांगड्या घालण्यापासून ते जे काही लग्नाचे विधी असतात ते सर्व विधी माझ्या मैत्रिणींनी स्वतःच्या मुलाच्या लग्नामध्ये केले. ती कुठेच मागे राहिली नाही किंवा तिला कोणी मागं राहू दिलं नाही. प्रत्येक आनंदाचा क्षण तिनं उपभोगला, सन्मानाचा क्षण तिनं उपभोगला. तिला सन्मान, प्रेम सर्व दिलं त्या ठिकाणी. कुठेही तिला जाणवू दिलं नाही की तिचे मिस्टर नाहीत आणि म्हणून तिनं हे करायचं नाही. कारण तिनंसुद्धा मिस्टरांच्या पाठीमागे आपली दोन मुलं फार धाडसानी वाढवली. हे मी काही वर्षापूर्वी बघितलं आणि त्यावेळेला खूप आनंद झाला होता ते बघितलं तेव्हा, कारण की तिला आम्ही बघितलं होतं की ती कष्टातनं कशी वर आली, कसे कष्ट करत होती. आणि म्हणून मला हा आजचा विषय विचार डोक्यात आला आणि मग मी तुमच्यासमोर तो मांडला. आणि एक घटना मला तुम्हाला अगदी सांगावीशी वाटते आहे. माझ्याकडे माझी एक मैत्रीण <clears throat> तिच्या मुलाच्या लग्नाचं निमंत्रण द्यायला आली आणि अर्थात तिचे मिस्टर वारले काही वर्षांपूर्वी. तिनंच आपल्या मुलांना मोठं केलं, शिक्षण दिलं, मुलं चांगली सेटल झाली. आणि आता जेव्हा मुलाचं लग्न तिच्या होतं तर ते ती निमंत्रण द्यायला आली होती. ती निमंत्रण द्यायला येणार होती हे मला आदल्या दिवशीच तिनं सांगितलं होतं, म्हणून दुसऱ्या दिवशी मी सर्व तयारी केली होती. म्हणजे जे काही आपण म्हणतो की ओटी, संपूर्ण ओटी म्हटल्यावर आपण त्याच्यामध्ये पीस आला, साडी आला, नारळ आलं, तांदळाची किंवा गव्हाची ओटी आली, हळदी कुंकू आलं, फुलं आली, सगळ्याच गोष्टी त्यामध्ये आल्या. आणि तसं मी सगळं ताट मस्त तयार करून ठेवलं होतं तिच्यासाठी. ती आली, मग नंतर आमच्या गप्पा झाल्या, चहापाणी झालं. तिच्याबरोबर तिच्या नंदुबाईसुद्धा होत्या. मग नंतर तिनं पत्रिका हातामध्ये दिली आणि मग त्यावेळेला मी तिला म्हटलं की मी तुला हळदी कुंकू लावणारच आहे. तर त्यावेळेला तिच्या नंदुबाई काय म्हणाल्या माहिती? हे कशाला तुम्ही बोललात, लावायचंच आहे म्हणले. आमचा भाऊ गेला त्या दिवसापासूनच आम्ही तिला कधी हे जाणवूच दिलेलं नाही आहे, किंवा तो वारला म्हणून तिनं काही कुठल्या गोष्टी तिनं कराव्यात असं आम्ही कधीच केलं नाही आहे, त्यामुळे हे काही बोलायचा प्रश्नच नाही म्हणल्या. इतकं मस्त वाटलं ना त्या क्षणाला मला. तिच्या नंदुबाई म्हणाल्या असं, माझ्या मैत्रिणीच्या नंदुबाई असं म्हणाल्या, ज्या माझ्यापेक्षाही वयाने 10, 12, 15 वर्षांनी मोठ्या आहेत. त्या म्हणाल्या पटकन की नाही, त्यात काय संबंधच नाही, तो प्रश्नच नाही म्हणल्या, कधीच हा विचारसुद्धा आमच्या डोक्यात आला नाही. आणि मग त्यानंतर सागरसंगीत ओटी भरली, अगदी व्यवस्थित ओटी भरली.
त्यांनाही आनंद, तिलाही माझ्या मैत्रिणीला आनंद झाला, त्यांच्या नंदुबाईला आनंद झाला, मला आनंद झाला. आणि असं वाटलं की नाही, जग बदलतं आहे, स्त्रीनं स्त्रीच्या पाठीशी हे असं राहिलंच पाहिजे, तरच आपण म्हणू शकू की आपले जे शिक्षण आहे किंवा जग जे पुढारत चाललेलं आहे, पुढारलेलं आहे, प्रगती व्हायला लागली आहे, ती खरी प्रगती आहे असं म्हणता येईल. आणि त्याची सुरुवात ही आता झालेली आहे. मला खूप आनंद होतो आहे की जेव्हा मी तुमच्याशी या विषयावरती बोलत असते, अशा या विषयावरती मी व्हिडिओ पोस्ट करत असते, तेव्हा भरभरून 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 तुम्ही त्यावरती व्यक्त होत असता कमेंट्सच्या थ्रू. मला खूप आनंद होतो. हे व्हिडिओज किंवा तुमचं कमेंट्समधनं व्यक्त होणं हा एक समाज सुधारणेचा भाग आहे आणि स्त्रीला सन्मान आपल्याला द्यायचा आहे, आपली ती इच्छा आहे. आणि आत्तापर्यंत जे स्त्रीचा जाणून बुजून अपमान केला जात होता त्याच्या विरोधात उभारण्याची आपल्या सर्वांची एकजूट होत आहे, विचारांची सुद्धा आणि आपल्या ताकदीची सुद्धा, हे खूप छान वाटतंय मला. हे जर का आपण असेच एकजुटीनं राहत गेलो तर मला असं वाटतं की तरुण मुलींच्यावर होणारे अत्याचार आणि अन्याय हे सुद्धा खूप कमी होतील. आपण स्त्रिया एकजूट नाही आहे, आपण एकी नाही आहे, म्हणून हे सर्व लोक करू शकतात. आपण जर का एकीनं पुढे जायला लागलो तर नक्कीच ह्या सर्व गोष्टीसुद्धा खूप कमी होतील. ह्याही विषयावरती मी पुन्हा कधीतरी नक्की बोलेन. धन्यवाद.